आज पुणे श्लोक राजमत आयकरांचा पुणे आज राजमात आयकरांचा या नगरीमध्ये धनगर जमाकीच्या एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी रस्ता रोकोच आयोजन या महाराष्ट्र राज्याचे बाहेर नेते आणि ज्या नेत्यांना धनगर समाजाची चळवळ जागृत ठेवली असे गोपीचंदी पडळकर साहेब यांनी आपल्याला संबंध राज्यभर सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता आणि आपण त्या अनुषंगाने इथं रस्ता रोगो करत आहेत त्या रस्त्याच मुख्य कारण म्हणजे आपले धनगर जमातीचे बांधव पंढरपूर येथे सहा साल बांधव आपले बसले दंगर जमातीची एस टी अंमलबजावणी झाली पाहिजे आपली मूळ मागणी अंमलबजावणीची आहे आपल्याला दुसऱ्या कुठल्याही योजना चालू करून जमणार नाहीत आणि त्या चालू रोबण्याच्या पण नाही त्यासाठी आपण एस टी अंमलबजावणी आरक्षणाच्या एस टी सर्टिफिकेट बसून बाजूला हट्ट कामा नाही त्यासाठी परळी विधानसभा मतदारसंघातील सर्व दंगर बांधवांना आम्ही काल निरोप दिले आणि आज तुम्ही एवढ्या ताकदीने आलात त्याच्याबद्दल तुमचा मी आभार व्यक्त करतो आभार मानतो आणि आपल्याला आताचे मुख्यमंत्री कर्तव्यदक्षाचे एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी गेल्या रविवारी मिटिंग घेतली आणि आपल्या धनगर समाजाचे जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्यासोबत मीटिंग मिटिंग घेऊन एसटी आरक्षणासाठी आपल्याला सर्टिफिकेट आणि जी आर पारित करता येईल का याची मिटिंग घेऊन आपल्या समाजाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब प्रकाशांना शेंगे रामारी उपनवर साहेब वडकुटे साहेब आणि तज्ज्ञ मंडळी मंदर, आणि हल्ल्यादेवी पुणेश्वर आहिल्यादेवी विचार मंचाचे शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्र्यांना व्यवस्थितपणे प्रिपिंग केलं आणि सांगितलं आदरणीय पडळकर साहेब आणि प्रकाश पाच दिवस मुंबई नाही सोडली आणि व्यवस्थितपणे सर्व शिष्टमंडळाला सोबत घेऊन प्रत्येक मीटिंग प्रत्येक सचिव चार विभागाचे सचिव आदिवासी विभागाचे सचिव ओबीसी विभागाचे सचिव आणि मेन सचिव आहेत खारगे साहेब यांना नेमून यांची व्यवस्थितपणे आपले एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी आपला व्यवस्थितपणे पार पडत आहेत आपले खिलारी कुटुंब धनगरच आहेत पण फुलंबी गाव संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तिथले पाच कुटुंब दंगड केलेले आहेत त्यांनी त्यांचं आज संध्याकाळपर्यंत सर्टिफिकेट रद्द होईल आणि आपला एस टी आरक्षण पोहोचलेलो आहे म्हणून बांधवांना वेळोवेळी जे काही करता येईल आपल्या पद्धतीनं फुलाई फुलाची बाक म्हणून आपण योगदान दिलं पाहिजे ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो त्या त्या अनुषंगाने आपण सर्वांनी एकत्रित येऊन वेळोवेळी सर्वांच्या हातेला साथ दिली पाहिजे आणि समाज आणि एकजूट होऊन या दंगर अंमलबजावणीसाठी या सरकारला भाग पाडू आणि आता आपण सर्वजण इथं आलात आणि आता तहसीलचे आपले तहसीलदार साहेब प्रकारे चंद्रकांत देवकर यांनी अतिशय सविस्तर या ठिकाणी सांगितलं आहे मी बंजारा समाजातून या ठिकाणी उपस्थित आहे मी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी बंजारा समाजाच्या वतीने पाठिंबा जाहीर करीत आहे लवकरात लवकर शासनाने एसटी अंमलबजावणी करून धनगर समाजाला न्याय देण्याचं काम करावे अहो इतर राज्यामध्ये तुम्ही एस टी एस सी मध्ये आहोत आणि महाराष्ट्रामध्ये आहोत असं असा न्याय काय या देशामध्ये कारण तोही समाज तिकडचा आणि इथली इथलंही महाराष्ट्रातला समाज या यांची वेशभूषा एकच आहे ना मग इथला वेगळा न्याय इथला वेगळा न्याय या सरकारला मी हात जोडून विनंती करतो माझा जन्म व्हायच्या आधीपासून धनगर समाजाचा एसटी मध्ये आरक्षणासाठी हा लढा चालू आहे तात्काळ त्यांनी अंमलबजावणी करावी आणि धनगर बांधवांना न्याय द्यावा एवढीच विनंती करतो एअरकोट एअरकोट जय सहालाल ಾರಕ <laughs> <risks with heaven? laughs>